नमस्कार मंडळी, तर जुलै महिन्याच्या निमित्ताने राशी गटाप्रमाणे आपण मार्गदर्शन बघत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पृथ्वी तत्वाच्या राशींकरिता मार्गदर्शन बघणार आहोत आणि ही ही जी रीडिंग आहे, हे जे मार्गदर्शन आहे ते सूर्य राशीप्रमाणे आहे. तर सुरू करूया आपण वृषभ राशीपासून आणि तुम्हाला हा संदेश मिळत आहे. मंडळी, तुम्ही ना तुमच्या आत्मविश्वासावर जरा काम करा. तुम्हाला जर वाटत असेल की मी हे करू शकत नाही, हे मला जमणारच नाही, त्याच्यावरती काम करत तुम्ही बरंच काही काही करू शकता. कारण तुम्ही असा काहीतरी विचार करताय म्हणून कदाचित मागे पडताय, म्हणून कदाचित तुम्ही व्यावहारिक जीवनात सुद्धा तितकेसे यशस्वी झाला नसाल, तर त्यावर काम करायचा संदेश मिळत आहे. कन्या राशीकरता हा संदेश मिळत आहे मंडळी की तुम्ही जे जसं पेरताय, तुम्ही जे काही कर्म करताय, तुम्ही जे काही पुढाकार घेताय, जे काही कारवाई करताय घेताय, जे काही असेल ते, किंवा जे काही ॲक्शन घेताय, तर ते काय कसं करताय याच्यावरती नीट लक्ष ठेवा. कारण जसं तुम्ही पेरणार तसंच उगवणार. त्यामुळे जरा काळजीपूर्वक काय ते करा. मकर राशीला हा संदेश मिळत आहे इकडे की मंडळी, तुम्ही तुमच्या इच्छा आकांक्षा, तुमचे जे स्वप्न पूर्ण करायला पावलं वापरत आहात ना, लक्ष ठेवा की तुम्ही कुठल्या चुकीच्या पावलावर तर जात नाही आहात ना, की ज्याच्यामुळे कुठेतरी जो तुमचा एक मान सन्मान आहे त्याला तडा जाऊ शकतो, त्याला एक धक्का लागू शकतो. याची काळजी घ्या आणि त्याप्रमाणे पावलं उचला. धन्यवाद.